बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं राहुरीमध्ये पहिल्यांदा जागतिक महिला दिनानिमित्तानं कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. Y M C ground, Nagar Manmad road या ठिकाणी हा सोहळा पार पडलाय. या सांस्कृतिक महोत्सवात गायक संगीतकार अवधूत गुप्ते, अभिनेत्री मानसी नाईक, स्मिता शेवाळे आणि महाराष्ट्राचे हास्यवीर रोहित माने यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. महिलांसाठी भव्य अशा लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून हा सांस्कृतिक महोत्सव पार पडलाय. तर महिलांसाठी आकर्षक बक्षीसही दिली गेली. या कार्यक्रमासाठी महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. खासदार डॉक्टर सुजय विखे हे स्वतः या कार्यक्रमाचं आयोजन करताना दिसले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, ओ मैं नहीं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.